Solapur शहरात शनिवारी शॉक लागून दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन तरुण कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शनिवारी सोलापूर शहरातील साखरपेठ परिसरात राहणारा एकोणीस वर्षीय जिशान निलंगे या युवकाचाही करंट लागून मृत्यू झाला होता. या घटनेनंतर काही तासातच आणखी एक हादरवून टाकणारी दुर्घटना त्याच दिवशी शंकरनगर परिसरात घडली. येथील विनोद फत्तेवाले हे इलेक्ट्रिकल काम करणारे तरुण शनिवारी दुपारी एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत वायरिंगचं काम करत होते. काम सुरू असतानाच अचानक त्यांना करंटचा तीव्र झटका बसला. विजेचा झटका एवढा तीव्र होता की विनोद जागीच बेशुद्ध पडले. तात्काळ उपस्थितांनी त्यांना सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. या घटनेनंतर परिसरात आणि त्यांच्या घरात शोककळा पसरली आहे. विनोद हे कुटुंबातील जबाबदार तरुण म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक झालेल्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्थानिकांच्या मते इमारतीच्या बांधकामस्थळी योग्य सुरक्षा उपाय न पाळल्यानेच हा अपघात झाला असावा. सलग दोन अपघातांनी शहरात हळहळ व्यक्त होत आहे.